नमस्कार, Kitchen's Queenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे चमचमीत असे छोले आणि टम्म फुगलेले भटुरे याची रेसिपी आज बघणार आहोत. तर हलवाईसारखे Chole bhature घरच्या घरी कसे करता येईल याची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे आणि कोणती ट्रिक वापरून जशी हलवाईमध्ये टेस्ट असते छोलेच्या भाजीला त्याच प्रकारे आपण घरी कशी करू शकतो हे दिलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. खूप सोपी आणि चविष्ट अशी रेसिपी आहे. कधीतरी तुम्ही संडे स्पेशल छोले भटुरेची रेसिपी नक्की ट्राय करा. तर इकडे मी 1 वाटी छोले रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. छोल्याबरोबर आपण थोडा बटाटा यूज करणार आहे. बटाटा टाकल्याने थोडे भाजीला आपली टेस्ट छान येते, त्यामुळे एक बटाटा तरी नक्की टाकायचा आहे. तर हे सगळं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इकडे बघू शकता मी शिजवून घेतलेलं आहे, तुम्हाला डायरेक्ट दाखवलेलं आहे. आता आपण वाटण तयार करू. त्यासाठी कांदा, आलं लसूण, टोमॅटो, एक मी मिरची घेतलेली आहे, जास्त तिखट नको म्हणून एकच हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे आणि थोडं बीट वापरलेलं आहे. कलर येण्यासाठी बीटाचा वापर करत आहे. तर हे सर्व आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे, तेलामध्ये परतायचं आहे. तेल टाकून असं सोनेरी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता आपल्याला आपलं जे लसूण आणि आलं होतं कट केलेलं हे सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे सगळं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टोमॅटोसुद्धा ॲड करायचा आहे. आता हे सर्व चांगलं असं तेलात परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर झणझणीत आवडत असेल तर हिरव्या मिरचीचं सुद्धा प्रमाण तुम्ही वाढवू शकता. जेवढं तुम्ही चांगलं परतून घ्याल तेवढी आपली भाजीला टेस्ट चांगली येईल. हे आपल्याला गॅस बंद करून थंड करायला ठेवायचं आहे. तर आपण इकडे आता भटुरेसाठी लागणारे पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी मी दही घेतलेलं आहे, 1 वाटी दही घेतलेलं आहे, आंबट नको आहे जास्त. तर त्यामध्ये आपल्याला थोडंसं सोडा टाकायचा आहे किंवा तुम्ही बेकिंग पावडर टाकू शकता. मी इथे बेकिंग पावडरचा यूज केला आहे. मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि हे चांगलं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक चिमूटभरच आपल्याला सोडा किंवा बेकिंग पावडर टाकायची आहे, जास्त टाकायची नाही आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्यामध्ये आता मी 1 वाटी मैदा म्हणजे प्रमाणात घेत आहे. टोटल अशा 2 वाट्या घेतलेल्या आहे. जेवढं आपण दही घेतलेलं त्याच्या दुप्पट मी इकडे मैदा घेतलेला आहे. 2 चमचे बारीक रवा घेतलेला आहे. तर आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे चांगलं हाताने मळून घ्यायचं आहे. यामध्ये आता मी 1 वाटीचं प्रमाण घेतलं आहे, त्यामुळे मला पाण्याची गरज लागलेली नाही आहे. जर तुम्हाला थोडंसं पाणी किंवा थोडंसं पीठ वाढवायचं असेल तुम्ही तुमच्या अंदाजेप्रमाणे कमी जास्त करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ पीठ झालं नाही पाहिजे. या प्रकारे आपल्याला थोडंसं घट्टसरच मळून घ्यायचं आहे. ते भिजून द्यायचं आहे चांगलं 10 मिनटं, म्हणजे ते चांगलं भिजलं जातं. तर इकडे आपलं सर्व ते वाटण आहे ते आता आपण इकडे वाटून घेऊया. त्यामध्ये मी कोथिंबीर टाकून चांगलं बारीक असं वाटून घेत आहे.
तर याची चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा व शेजारी दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा. तर इकडे आपले वाटण तयार झालेलं आहे. आता आपण कढई तापायला ठेवलेले, त्यामध्ये मी 3 ते 4 चमचे तेल टाकलेलं आहे. जिरे मोहरी टाकून कढीपत्ता टाकायचा आहे आणि जे वाटण वाटलेलं होतं त्याची पेस्ट आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये मी बीट टाकल्यामुळे आपल्या मस्त असा ग्रेव्हीला कलरसुद्धा छान आलेला आहे. यामध्ये आता हळद पावडर, मिरची पावडर, त्यानंतर मी छोलेचा मसाला वापरत आहे. जर तुम्हाला रेस्टॉरंट स्टाईलने छोले करायचे असेल तर छोले मसाला नक्की वापरायचा आहे, त्याने टेस्ट थोडी वेगळी आणि हॉटेलसारखीच लागते. 1 चमचा धना पावडर टाकलेली आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त झणझणीत हवं असेल तर मिरचीचे प्रमाण जास्त वाढवायचे आहे. तर इकडे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही आपल्याला परतून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता ग्रेव्ही चांगली झालेली आहे, तेल सुद्धा सुटलेले आहे याला. आता आपल्याला आपण जे शिजवून घेतलेले छोले आहे ते यामध्ये टाकायचे आहे. तसेच आपण जो बटाटा पण शिजवून घेतलेला होता तो स्मॅश करून टाकायचा आहे. छोलेची भाजी करताना एक तरी बटाटा टाकायचा. जेव्हा तुम्हाला चवीला जर हॉटेलसारखं पाहिजे असेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा. छोटासा बटाटा टाकायचा आहे, जास्त टाकायचा नाही आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर छोलेची भाजी करायला जास्त वेळ लागत नाही, झटपट होते. इकडे मी चहा पावडरचे पाणी आहे, मी इकडे अर्धा चमचा चहा पावडर पाण्यात भिजायला ठेवलेली होती, त्याचं पाणी मी इकडे टाकत आहे. या पाण्याने आपल्या भाजीला टेस्ट खूप छान येते. त्यानंतर तुम्हाला जेवढं पाणी टाकायचं आहे, ग्रेव्ही जशी हवी आहे, पातळ की थोडी घट्टसर हवी, त्यानुसार तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी टाकायचे. कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला जवळजवळ 5 ते 10 मिनिटे चांगली उकळी येऊ द्यायची आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. आणि 10 मिनिटांनी गॅस बंद करून आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की मस्त असं आपलं छोल्याची भाजी तयार झालेली आहे. ग्रेव्हीसुद्धा खूप मस्त झालेली आहे, खायला पण खूप चविष्ट लागते. त्यामुळे ह्या स्टाईलने नक्की एकदा करून बघा. आता इकडे आपण भटुरे तयार करून घेऊयात. त्यासाठी आपले पीठ भिजवून घेतलेलं आहे, ते चांगलं मळून घ्यायचं आहे तेल लावून. त्याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत आणि आपण जसं पुऱ्या लाटतो त्याचप्रमाणे आपल्याला हे लाटायचं आहे. तर त्याला हातावर चांगलं रगडून म्हणजे असं मऊसूत करायचं आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या चांगल्या होतात आणि फुगतात सुद्धा तेलात टाकल्यावर. थोडंसं पीठ लावून चांगलं लाटून घ्यायचं आहे आणि पुरी ही थोडी जाडसरच ठेवायची आहे, जास्त पातळ करायची नाही, नाहीतर ती फुगणार नाही. तर इकडे या पद्धतीने सर्व पुऱ्या तुम्ही लाटून घ्यायच्या आहेत.
जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा व शेजारी दिलेल्या बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला अजूनही काही रेसिपी बघायची असेल तर चॅनलला व्हिजिट करा. तर सर्व पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहे आणि तेल तापायला ठेवायचं आहे. तेल तापले की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. तेल जर तापले असेल तर आपल्याला पुऱ्या तळून घ्यायचं आहे. तेल थोडं चांगलं तापून द्यायचं आहे आणि मध्यम गॅसवरच पुऱ्या तळायच्या आहेत. आता पुरी सोडलेली आहे आणि त्याला थोडंसं वरतून असं झाऱ्याने प्रेस करायचं आहे, म्हणजे आपली पुरी ती चांगली टम फुगते. या पद्धतीने जास्त जोरात प्रेस करायचं नाही तर पुरी आपली फाटते आणि फुगणारसुद्धा नाही, त्यामध्ये तेलसुद्धा जाते. त्यामुळे तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला पुरी अशी तळून घ्यायची आहे. म्हणजे हे आपले भटुरे तयार झालेले आहेत. याच प्रकारे सर्व भटुरे आहेत ते तळून घ्यायचे आहे. चांगला सोनेरी कलर येईपर्यंत भटुरे चांगले आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मस्त असे टम फुगलेले आहेत आणि क्रिस्पीसुद्धा झालेले आहेत. त्यामुळे या पद्धतीने नक्की भटुरे तयार करून बघा. छोले आणि भटुरेची कॉम्बिनेशन खूप मस्त लागते, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका. तसेच तुमच्या फॅमिली मेंबर्सलासुद्धा रेसिपीची लिंक शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुमची रेसिपी कशी झालेली आहे. मस्त असे लागतात Chole bhature. ग्रेव्ही छान झालेली आहे. सर्व करून मस्तपैकी खायचं आहे. संडे स्पेशल तुम्ही करू शकता किंवा कोणत्याही सणाला, बर्थडे पार्टीला तुम्ही छोले भटुरेसुद्धा एक मेनू म्हणून ॲड करू शकता. झटपट होणारी आणि चमचमीत आणि झणझणीत अशी छोले भटुरेची भाजी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.